हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. गॅस काय आज पण आलेला नाही आहे आणि तो येणार नाही आहे. जेव्हा यांनी चौकशी केली तिथं तर ते म्हटले की आज काय गॅस येणार नाही, उद्या सकाळी येईल. तर काय काय तरी प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे गॅस येणार नाही आहे. तर आज जेवायचं काय करायचं असा प्रश्न आहे. तर असं ठरलं होतं, म्हणजे दोघींनी मला सांगितलं होतं की ताई तुम्ही या तिकडं, तर म्हटलं नको आता मी नाही येत, बाहेरचंच खायचं ठरलं होतं आमचं. पण रुपालीने मला फोन केला, म्हणले ताई तुम्ही या माझ्याकडे, मी चपाती भात वगैरे बनवून ठेवते, वाटलंच तर तुम्ही भाजी बाहेरून घ्या. तर म्हटलं ठीक आहे. तर आता जायचं आहे आम्हाला रुपालीकडे आणि तिकडून घेते चपात्या, भात घेते आणि भाजी बाहेरून घेतो. म्हणजे आजच्या जेवणाचा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह होईल. तर त्यासाठी मी डबे वगैरे घेतलेले आहेत, आता चाललो आहे. तर रुपाली मला म्हणली मी तुम झालं की तुम्हाला कॉल करते, तर तिचा कॉल येऊन गेला आहे. तर आता निघतोय आम्ही. तर आजचा दिवस कसा तरी काढावा लागेलच. उद्या सकाळी I hope येईल गॅस आणि आपला जो प्रॉब्लेम आहे तो मेन प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. तर चला आता निघतोय आम्ही, चला. हे बघा मी आलेली आहे रुपालीकडे. आता आवाज कमी कर बाळा. कुठं आहे आवाज? म्यूटचं कुठं आहे बाळा? तर मी आलेली आहे रुपालीकडे. हाय प्रांजल. तर मी कितीतरी दिवसातून आले असेल. हे काय टिकले टिकले लावले सगळे घराला. आठ महिन्यातून आले असेल मी, आठ हां आठ आठ झाले असेल, सहा सात तरी झाले असतील महिने. होय का? किती दिवसातून आले मी?
ते पाणी सुटतं आता आम्हाला.
पाणी आले का? अरे वा, छानच झालंय मग तुमचं.
हा, चार पाच दिवस झाले सुटायला लागले आता.
कस काय?
ती टाकी बसवली ना तिथं खाली, टाकीचं काम.
हा का, ती खाली ते काम चालू होतं सिमेंटनी, सिमेंटची टाकी का?
हम्म. हा हा, आता या पाच सहा दिवस झाले यायला लागले आता पाणी.
मग चांगलंय, बरं झालं गड्या. मग पाण्याचा नाही आता प्रॉब्लेम काय?
नाही, आता काय नाही, पण आता रूम फोडायची आणि पाणी यायला लागले.
हम्म बघ की मी सहा महिने होऊन गेले असतील आलेली.
तब्येत कमी करायचं कधी चाललं होतं तेव्हा संध्याकाळच्या वेळेस आलते. एप्रिल मार्च महिन्यात, मार्च महिन्यात
मार्च मार्च महिन्यात आले ते, मार्च. त्याच्यावर आत्ता आले, त्याच्यावर आत्ता आले बघ.
पाच चार पाच महिने झाले.
ये ना होतच नाही, तूच येते तिकडं म्हणल्यावर माझं काय होतच नाही.
हे उलट आहे ना, हे पाठीमागे आहे ना रिटर्न, मला पुढे यायचंय शाळेत सोडवायला.
हा हा आणि हा आणि तिकडं कसं तिकडं स्कूल असतंय, मग ही येते, मग काय असेल तरच येणं जाणं होतंय, नाही तर नाही.
इकडं तर काही नाही.
हां, मग काय चाललंय
ए नको वाजवा. चाललंय आता आवरावर, पाणी झालं.
स्वयंपाक? मग संध्याकाळचे पण कपडे वगैरे धुते का?
नाही नाही नाही, माझ्या संध्याकाळी
नाही करायचे संध्याकाळचे. मग कंटाळा आला की मी तशीच करते, संध्याकाळचे कपडे धुते.
पाणी दिवसाड असतात मला कपडे.
रुपालीनी बोलवले मला चपाती भात न्यायला. मग आता तिकडून भाजी घ्यायची काय काय.
हम्म. भाजी आणा, कारण मी भाजीला दुपारून आले, भाजीला घेतलंच नाही.
हम्म हम्म
यांची वाट बघितली, हे तर अजून यांचा पत्त्याच नाही.
बघ की त्या गॅसचं कसं झालंय, <laughs> वैताग झालाय नुसता.
होतं
आता पुढच्या वेळेस आहे ना, म्हणजे मी तर तसंच करते, दरवेळेस लावते.
आ मी मी पंधरा दिवस झाले ती टाकी आणून, मी नव्हते म्हटलं नंबर लावलाय.
हा हा
त्याच्यावर बघा, मला बारा तारखेला मी नंबर लावला होता, त्याच्यावर माझी तीस तारखेला टाकी गेली. मग मी तीस तारखेला टाकी लावली.
मग माझं पण तसंच आहे. मी पण कितीतरी दिवस टाके असतील येऊन, आणि आता बघ ना बरोबर हे झालं, इथं आलं.
हम्म. नाही, गॅसचं कधी लाव, कारण इथं आमच्या इथं सगळीकडे पाईपलाईन आहे, पण गॅसची टाकी भेटणं मुश्किल आहे, म्हणून आधीच नंबर लावते.
हम्म मुश्किल तसंच झालंय. तर चला आता द्या आम्हाला, जाऊ द्या आम्हाला पटकिनी.
हा, मी त्याच्यामुळे स्वयंपाक करून ठेवला. आता यांचा आलाय.
रुपालीचं चाल बघू. हे हे आलं तर मी आलेच नव्हते हे आणल्यापासून.
आलते की, आलते तेव्हा होते ना.
कधी ग होतं काय तेव्हा?
हा.
पण चालू नव्हतं केलं आहे ना तू का केलं तर?
नाही, त्याच्यावर व्हिडिओ नाही काढले नंतर.
हा, तवा तवा नव्हते काढले, बंद होतं. आता हे तिथंच असतं.
तर तिकडे
हा, चांगली मोठी
हा जड.
नाही, जड आहे. काय केले त्याच्यात?
ती भाजी वाटाणे
पडायचं नाही तर सगळं. नाही नाही
बाहेर
चांगली आहे मोठी आणि जड बी जड वाटते.
हा बघ ना आता.
बघ ना, जड आहे, जड आहे, चांगली छान आहे कढई. मी पण घेईन, पण छोटीशी, एवढी नाही.
अहो मला छोटीच घ्यायची होती, पण
हा, पण बरं आहे, आपले सगळेजण आले ना मग त्यात भाजी वगैरे होती, है की नाही?
ते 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 कुकर नाही बघितलं तुम्ही, कुकर आहे.
कुठे ग? काय काय बघायचं राहिलंय माझं? हे नाही ते नाही ते नाही ते नाही. हा, छोटूसा
झाकण कुठं गेलं?
तुला लागतंय हे, मग मशीन दे मग मला उद्या. मग मशीन दे, मग उद्या तुम्ही तू येते ना तेव्हा घेऊन जा मग, है की नाही?
बर.
मग उद्या सकाळचं होईल ना.
हा बरं बरं, पण कशात नाही आता
दीदीचा चहा नाही होत ग, तसंच जाते आपलं. पिशवी नाही का मग?
ती ब्ली मोठी पिशवी द्यावं लागेल.
हा, आणि त्याच्यावर काय कढई का काय? सकाळी काहीतरी करते ना नाश्ता बिष्टा,
हॅलो.
पुरी वगैरे तळण ना सकाळी.
हा अगं काय नाही, बसले.
घरी.
तर खूप दिवसातून आले. प्रिशा, कसं वाटतंय तुला मी आले तर?
हा, स्वयंपाक झाला.
छान वाटतंय.
अगं हे चपात्या भात केला, ताईंचा गॅस आज पण नाही आला.
तर चाललंय आता चपाती भाजी घेते आणि जाते, कारण पोरं पण घरी आहेत एकटे, हे थांबलेले आहेत खाली आणि मी आलेली आहे वरती.
काय नाही, ती टंचाई अशीच असते कधी कधी.
तर आता हे घेऊन जाते, काय म्हणते, मशीन एक घेऊन जाते, कारण मशीन लागन आपल्याला उद्या. मग उद्या काहीतरी मशीनवरती चहा वगैरे, तो सकाळचा नाश्ता होऊन जाईल कसा तरी.
चालते करते तुला परत.
आणि मग हे चला, कारण मशीनने लय बिल येतं, त्यामुळं ती नाही वापरत.
मशीन नाही, बिल नाही बरोबर येतं.
नाही येत आम्हाला, आम्हाला अडीच अडीच हजार यायचं मशीनीने.
आता बघा आता काय मशीन आता आई नाहीत ना म्हणून आमचं बिल वाचतंय, पाणी तापता येतं.
हम्म काय चाललंय प्रिशू? आगाव. आणि काय देते? कढई देते का?
कढई
हा, रुपालीचं चाललंय बाई काम.
अयो अयो नाही उचलताय.
हळवे दमाने. पाणी येतंय तुम्हाला संध्याकाळचं म्हणलं भारीच काम आहे.
हा पाणी येते आता तुमच्या, पण काही वाया जात नाही, संपत नाही पाणी.
हा, ह्याच्यावर झाकण ठेवू की.
हाय आता फोनवर.
रुपालीचं चाललंय, झाले चपात्या झाल्यात, भाजी झाली, भात झालाय.
हॅलो, काय नाही चालले बसले.
म्हणलं व्हिडिओ काढूया. ते आले का तो काय करता नाही अजून आपले
कोण होत? हा मशीन.
आपले व्हिडिओ म्हणलं. ह्याच्यात घेऊ का चपात्या? ह्यातच ह्यातच घेते चपात्या, ह्यात घेते भात.
हा काय हा.
तर आता मी डबा वगैरे भरून घेते. रुपालीनी चपात्या भात वगैरे बनवून ठेवलेला, समीक्षेसाठी डाळ पण बनवून ठेवलेली. ती म्हणली ती खात नाही तिखट, तुम्ही बाहेरून भाजी घ्याल पण ती तिखट खायची नाही, त्याच्यामुळं डाळ भात बनवून ठेवलेला. तर आता मी भरते सगळं डब्यात वगैरे. तर उद्यासाठी म्हटलं की मला मशीन दे, कारण उद्या सकाळचं पण प्रॉब्लेम व्हायला नको, कारण किती वाजता गॅस येतोय हे पण माहीत नाही. त्याच्यामुळं आपला मशीन असलेली बरं, म्हणजे चहा वगैरे तरी होईल त्याच्यावरती, दूध तापेल, चहा होईल, वाटलंच तर काहीतरी करता येईल म्हणजे. आणि रुपालीची जी कढई आहे ना, तर ती ह्या मशीनवरती चालते, मग त्याच्यावरती पोहे, शिरा किंवा मग भाजी पण होऊ शकते, पुऱ्या वगैरे तळू शकते. तर ती म्हणत होती कुकर पण घेऊन जातं, म्हटलं नको कुकर वगैरे, बघू ल लवकर आला तर होईलच गॅसचं, पण तोपर्यंत आपलं पाहिजे. तर मी आता ती म्हटले हा घेऊन जा. मग तिने एका पिशवीमध्ये मशीन वगैरे भरली, दुसऱ्या ह्याच्यामध्ये कढई जी आहे ती पण भरली. तर सगळं गरम गरम होतं बघा, भात वगैरे सगळं गरम गरम. तिला म्हटलं होतं मी येते करू लागायला पण, तर ती म्हटली नाही तुम्ही फक्त या आणि घेऊन जा अजून, नाहीतर मग जेवायलाच बोलवणार होती. तर म्हटलं ठीक आहे मग. तर आता इथं झालं आहे, डब्बा वगैरे आम्ही भरते आता, भात वगैरे आहे, डब्बा वगैरे भरते आणि डाळ पण आहे, चपात्या आहेत, सात आठ चपात्या होत्या बनवलेल्या, मग त्या आपण भरून घेते. तर मी भात बास म्हटलं होतं, कारण भात तिने भरपूर बनवलेला. तर म्हणली नाही नाही लय भात आहे हा, तर कोण खाणार परत. तर मग अजून घेतला मी, कारण पोरं वगैरे खातात भात. तर आता गॅस कधी येणार ह्याच्यावरती आहे, त्याच्यामुळं मग थोडंसं जास्तच घेतला. तर झालं, मग चपात्या भरल्या, डाळ भरली, भात भरला आणि आता हे सगळं एका पिशवीमध्ये भरणार आहे आणि सगळं घेऊन परत जायचं. आता मशीन वगैरे घेतली, ते मशीनवरती ठेवायला कढई वगैरे ते पण भरलेली आहे आणि आता निघालेली आहे मी सगळं भरून. शहरात काही पण असो नसो पण आपले नातेवाईक पाहिजेच बाबा जवळ, कारण आहे ना जेव्हा आपल्यावरती संकट येतं ना तेव्हा तेच उभे असतात आपल्याकडे, आपल्या घरातले म्हणा. बाकी कोणी काही पण उपयोग नाही कोणाचा आणि काही हे पण नसतो, पण घरातले ते घरातलेच असतात बरोबर. ते अडचणीच्या वेळेस म्हणजे असे जरी दिसले ना, दिसत नसले तरी अडचणीच्या वेळेस ते बरोबर दिसतात आणि बरोबर मदतीला येतच असतात. तर आम्ही आलेलो आहे घरी. घरी आल्यानंतर मी डबे वगैरे काढले. मुलांचं चाललेलं मम्मा काय काय आणलं खायला, कारण पोरांना पण भूक लागलेली. दुपारी त्यांनी काहीतरी खाल्लं होतं, मला वाटलं मला वाटतं दुपारी पण त्यांच्यासाठी डोसा वगैरे आणलं होतं. तर आणि रुपालीने पण डब्बा वगैरे आणलं होतं. पण त्या पोरांचं कसं सारखं भूक वगैरे चालूच असते त्यांची, त्याच्यामुळं भूक वगैरे लागली होती त्यांना. तर काय आणले काय आणले तर सांगितलं त्यांनी, काकूनी चा चपाती डाळ भात दिलेला आहे. आणि आम्ही बाहेरून मग तिथून घेतली भाजी, त्या ह्याची भाजी घेतली, हुलग्याची पातळ भाजी घेतली आणि थोड्याशा आळूवड्या होत्या त्या तीसच्या घेतल्या आणि चण्याची आणि बटाट्याची भाजी घेतली तीस तीसचं, म्हणजे एकशे वीसचं झालं. तर असं करून आम्ही आता संध्याकाळचं जेवण वगैरे जेवणार आहे. तर बसलो आम्ही जेवायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आजची आमची फदीची फजिती कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.